काय सांगाल आज आपण निवेदन दिलं आहे कशा संदर्भात आपण निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना आज आम्ही निवेदन दिलेले आहे की दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी ज्या समाजकंटकांनी आमच्या गावातील जे निष्पन्न झालेले समाजकंटक आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी व त्यांना कायदेशीररित्या त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना भेटून रितसर निवेदन दिलेलं आहे तरी याची आम्हाला तहसीलदार साहेबांनी योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे आणि याची प्रतिलिपी म्हणून आम्ही आता माननीय मीना साहेबांना देखील एक पोलिस उपाधीक्षक अधीक्षक मीना साहेबांना देखील एक प्रत देणार आहोत आणि तात्काळ जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना ताबडतोब वाटप करून त्यांना कायदेशीर कारवाई करावी ही आमची अपेक्षा आहे विशेष गुन्हा दाखल केलेला आहे दोन का आम्ही काल दोन दिनांक दोन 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 एक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन इसुबडगाव येथे संबंधित गुन्हेगारावरती गुन्हा देखील के दाखल केलेला आहे पण आरोपी सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत आणि पोलिसांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की लवकरात लवकर त्या आरोपींना आम्ही अटक करून जेरबंद करू सदर आरोपी आहे सदर आरोपी आमच्या गावातील एक इसम आहे त्याचं नाव निष्पन्न झालेलं आहे त्याला पोलीस चौकशी करून अटक घेते सदर आरोपी आहे दीपक प्रल्हाद घाडगे हा नाव निष्पन्न झालेला आरोपी आहे आणि एक संशयित आरोपी देखील त्याच्यासोबत नितीन भक्त जगत म्हणून देखील आहेत या, या दोघांना पोलीस ताब्यात का येऊन कायदेशीरित्या का, का चौकशी करून त्यांना अटक करेल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे